आपण सर्वांनी कधी ना कधी अनुभव घेतला असेलच की काही नातेवाईक आणि शेजारी बाहेरून तर गोड बोलतात आणि आपले हितचिंतक दिसतात, पण आतून त्यांच्या मनात आपल्याबद्दल राग, मत्सर, द्वेष किंवा कपट असतं. हे लोक समोर हसतात, पण पाठीमागे आपली निंदा करत असतात. आपल्या प्रगतीचा त्यांना हेवा वाटतो आणि ते आपल्या कमजोर बाजूंचा फायदा घेण्याचा प्रयत्न देखील करतात. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतात आणि जे तुमचे सर्वात जवळचे असतात. शेजारी तर फक्त संधीच्या शोधात असतात की कधी तुमची एखादी चूक पकडावी आणि ती पूर्ण वस्तीत पसरवावी. हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल, चूक माझीच आहे का? तर नाही, तुमची चूक अजिबात नाही, तर त्या विषारी नात्यांची आहे जे तुमच्या आजूबाजूला सापासारखे लपलेले असतात. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण 10 तत्वे सांगणार आहे जी तुम्हाला या लबाड नातेवाईक आणि शेजाऱ्यांच्यापासून वाचवण्यास मदत करतील. ही तत्व केवळ तुम्हाला त्यांच्या प्रभावापासून सुरक्षित ठेवणार नाही, तर तुम्हाला इतके मजबूत बनवतील, हे लोक तुमच्यासमोर मान झुकवण्यास मजबूर होतील. प्रत्येक माणूस आधी स्वतःचा स्वार्थ पाहतो. हे ऐकायला कठोर वाटू शकतं, पण हेच जीवनातील सर्वात मोठं सत्य आहे. तुम्ही कोणावर कितीही प्रेम करा, त्याच्यासाठी कितीही त्याग करा, पण जेव्हा त्याच्या फायद्याची गोष्ट येते तेव्हा तो तुमच्याबद्दल नाही तर स्वतःबद्दलच विचार करतो. अगदी आई वडील, भाऊ बहीण आणि जोडीदारही अनेकदा आपल्या स्वार्थापुढे नात्यांमधील भावनांना मागे सोडतात. अशा परिस्थितीत विचार करा, जे रक्ताचं नातं आहे तेच इतकं बदलू शकतं, तर बाकी जगाकडून काय अपेक्षा करावी? आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक नात्याला आणि संबंधाला एका देवाणघेवाणीसारखं समजायला हवं. जोपर्यंत तुम्ही कोणाला काहीतरी देत आहात, मग ते प्रेम, पैसा, आदर किंवा सोयी, तोपर्यंत नातं टिकतं. जसं तुम्ही थांबता, दुसरी व्यक्ती लगेचच बदलते. म्हणून कधीही असं समजू नका की लोक तुम्हाला पसंत करतात म्हणून ते तुमच्यासोबत आहेत, पण याच्या उलट तुम्ही त्यांच्या कामाचे आहात म्हणूनच ते तुमच्यासोबत आहेत. ही खरं तर कडू आणि खरी गोष्ट आहे, पण जर तुम्ही आज ती समजून घेतली नाही तर उद्या तुमचाच कोणीतरी आपला म्हणून तुमच्या पाठीत खंजीर खुपसेल आणि तोपर्यंत उशीर झालेला असेल. म्हणून स्वतःला वाचवायचं असेल तर सत्य स्वीकारायला शिकावं. जग हे भावनांनी नाही तर स्वार्थाने चालतं आणि हेच पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तत्व आहे. तुमच्या प्रगतीने सर्वात आधी जळतो तो तुमचा शेजारी. का? कारण तो तुम्हाला रोज पाहतो, तुमचं राहणीमान, कपडे, गाडी, पाहुणे आणि अगदी घरातला आनंदही. तो समोरून हसतो, पण मनात आग लागलेली असते. ही जळण हळूहळू विष बनते, जे वेळ आल्यावर तुमच्या विरुद्ध पसरवलं जातं.
समजा एक दिवस तुम्ही तुमच्या मेहनतीने एक नवीन गाडी घेतली. तुम्हाला अभिनंदन करणारे लोक येतील. मग शेजारी काय म्हणतात, चांगली गाडी आहे, पण ऐकलं आहे की आजकाल खूप कमी हप्त्यात मिळते. ही असते मुखवटा घातलेली ईर्ष्या, जी बाहेरून गोड पण आतून तीव्र अंमलासारखी असते. जी व्यक्ती तुम्हाला सर्वात जवळून पाहते त्यांनाच तुमच्या सर्वात खोलवरच्या कमकुवत बाजू माहीत असतात आणि तेच सर्वात मोठे धोके बनतात. शेजारी प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींवर लक्ष ठेवतो. तुमचं घर कधी रंगवलं, कोणी मोबाईल घेतला, कोणत्या नातेवाईकांचं येणं जाणं आहे आणि या सगळ्या गोष्टी तो मनात घोळवत राहतो. तुलना करतो, ईर्ष्या करतो आणि तुमच्या घसरणीची वाट पाहतो. म्हणूनच सल्ला दिला जातो की शेजारच्याला भेटा, पण मन मोकळं करू नका. हसा पण रहस्य सांगू नका. लक्षात ठेवा, जो तुम्हाला सर्वात जवळून पाहतो तो एकतर तुमचा रक्षक बनतो किंवा सर्वात मोठा शत्रू. रक्ताचे नातेही तेव्हाच टिकते जोपर्यंत स्वार्थ असतो. तुम्ही ऐकलं असेल की रक्ताचं नातं कधीच धोका देत नाही, पण यावर पूर्णपणे सहमत असण्याची शक्यता कमी आहे. रक्ताचा संबंधही तेव्हाच टिकतो जोपर्यंत स्वार्थ टिकून असतो. नातेवाईकांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची गोड जीभ. ते समोर तर तुमची स्तुती करतील, काय छान प्रगती केली तुम्ही, खरंच अभिमान वाटतो. पण जसं तुमची पाठ फिरेल तेच लोक तुमच्या विरुद्ध विष ओकण्यास सुरुवात करतात. संकटाच्या वेळी जो सोबत उभा राहतो तेच खरे नातेवाईक आणि बाकी सगळे फक्त नावाचे नाते आहेत. आजच्या काळात जेव्हाही एखादं संकट येतं, नातेवाईक सर्वात आधी म्हणतात, आम्हाला तर काही माहीतच नव्हतं किंवा काश आम्ही मदत करू शकलो असतो, पण सध्या आम्ही स्वतःच त्रस्त आहोत. अनेकदा ही नाती फक्त सामाजिक दिखावाच बनून राहतात. लग्न, सण समारंभामध्ये सगळे येतात, पण जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा फोन उचलणंही त्यांना जड वाटतं. ज्या परंपरेत नात्यांना देव मानलं जातं तिथे सर्वात जास्त धोकेही नात्यांच्या नावावरच मिळतात. त्यामुळे सावध राहा. प्रत्येक नातेवाईक आपला नसतो आणि प्रत्येक काका, भैया, मामा मनापासून हितचिंतक देखील नसतो. अनेकदा सर्वात मोठा धोका त्यांच्याकडूनच असतो जे आपले म्हटले जातात. जो स्वतःवर अवलंबून आहे तोच सर्वात बलवान आहे. दुसऱ्यांच्या कृपेवर जगणारा नेहमीच अपमानित होतो. अनेकदा आपण विचार करतो की जेव्हा कधी संकट येईल तेव्हा कोणीतरी नक्कीच आपल्याला सोबत देईल, मित्र, नातेवाईक, शेजारी किंवा कुटुंब. पण जेव्हा खरी परीक्षा येते तेव्हा सत्य समोर येतं, कोणीच येत नाही. याच कारणामुळे एक मूळ मंत्र आहे, कधीही कोणाकडून अपेक्षा ठेवू नका, कारण अपेक्षा ही सर्वात मोठं दुःख देते. जग त्यालाच मान देतं जो स्वतःच्या पायावर उभा असतो. जर तुम्ही वारंवार मदत मागत असाल तर लोक तुम्हाला ओझं समजू लागतात आणि जर तुम्ही तुमची लढाई स्वतःच लढत असाल तर तेच लोक तुमची प्रशंसा करतात. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही यशस्वी आहात तोपर्यंत सगळे तुमच्यासोबत उभे दिसतील, जसे तुम्ही पडता सगळे गायब होतात आणि काही जण तर पाठीमागे तुमची निंदाही सुरू करतात. आत्मनिर्भर बना, स्वतःला इतकं सक्षम बनवा की कोणाचीही गरज भासू नये, कारण आत्मनिर्भर व्यक्तीला कोणीही तोडू शकत नाही. इतरांची मदत मिळाली तर ठीकच आहे, पण योजना नेहमी अशी बनवा की कोणी येणारच नाही, जेणेकरून जेव्हा जग साथ सोडून देईल तेव्हाही तुम्ही डटे राहू शकता. हेच खरं बळ आहे आणि हेच आत्मनिर्भरतेचं तत्व आहे. मनातील गोष्ट जर दुसऱ्याला सांगितली तर ती तुमची कमजोरी बनू शकते, कारण शब्द एकदा बाहेर पडले की ते परत येत नाहीत आणि नियत बदलायला देखील वेळ लागत नाही. आजच्या काळात अनेक लोक विचार करतात की मला कशाची भीती, माझ्याकडे लपवण्यासारखं काहीच नाही. पण हीच विचारसरणी सर्वात मोठी चूक ठरते. तुम्ही कधी लक्ष दिले आहे का? जेव्हाही तुम्ही तुमच्या मनातील गोष्ट एखाद्या जवळच्या व्यक्तीला सांगितली तेव्हा काही काळानंतर तर त्याच गोष्टी तुमच्या विरुद्ध वापरल्या जाऊ लागल्या. तुमच्या कमजोर बाजू, तुमच्या समस्या, तुमच्या असुरक्षितता हे सर्व लोकांसाठी गप्पांचा विषय बनतात. म्हणूनच शहाणा तोच आहे जो आपले रहस्य फक्त स्वतःपुरतंच मर्यादित ठेवतो. तुम्ही काय विचार करता, तुम्हाला काय हवं आहे, तुमची पुढची योजना काय आहे, या गोष्टी जर समोरच्या व्यक्तीला आधीच कळाल्या तर तो एकतर त्याची थट्टा करेल किंवा तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न नक्की करेल. मौनाच्या सामर्थ्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. जो जितका कमी बोलतो तो तितकाच अधिक सुरक्षित राहतो, कारण जग शब्दांनी खेळतं, भावनांना तोडतं आणि विश्वासाला व्यवहार समजतं. त्यामुळे आपल्या भावनांना आवर घालावा. प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्यक्तीला सांगण्याची अजिबात गरज नसते. काही गोष्टी मनात राहिल्या तर ते अधिक चांगलं असतं, कारण प्रत्येक हसणारा चेहरा खरंच तुमचा हितचिंतक अजिबात नसतो. वेळ हा सर्वात मोठा परीक्षक आहे. तोच सांगतो की कोण आपला आहे आणि कोण फक्त दिखावा करतं. जीवनात अशी अनेक नाती असतात जी बाहेरून मजबूत असतात पण आतून मात्र पोकळ असतात. तुमच्या आजूबाजूला असे अनेक लोक असतील जे तुमच्या सोबत हसतात, जेवतात, तब्येतीची चौकशी करतात, पण ते खरंच तुमच्या दुःखातही साथ देतील का? एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्याकडे काही नसेल तेव्हा जे तुमच्याजवळ असेल तेच तुमचे आपले आहेत. जोपर्यंत तुमच्याकडे पैसे, ताकद, प्रतिष्ठा आहे तोपर्यंत नकली नातीही खरी वाटतात. पण जसा वाईट काळ येतो, मुखवटे उतरू लागतात आणि खरे चेहरे समोर येतात. तुमच्या आजारपणात कोण साथ देतो, तुमच्या त्रासात कोणाचा फोन येतो, तुम्ही न सांगता कोण मदत करतो, हीच खरी नात्यांची ओळख असते. बाकीचे तर औपचारिकता निभवणारे लोक आहेत जे फोटो काढायला येतात, मिठाई खायला येतात आणि पाठीमागे गप्पाही मारतात. नातं रक्ताने नाही तर व्यवहाराने बनतात.
आणि खरा व्यवहार वेळेवरच दिसून येतो. त्यामुळे डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नका. नात्यांना वेळ द्या, तपासा, पारखा, कारण जर वेळेपूर्वीच कोणाला आपलं म्हटलं तर नंतर तेच मन दुखवणारे बनू शकतात. जीवन संघर्षात जिंकण्याची रणनीती. जेव्हा नातेवाईक, शेजारी आणि मित्र कधी तुमचे आपले नसतात. आता याचा अर्थ असा नाही की तुम्ही एकटे आहात. समजदारी, सावधानगिरी आणि आत्मनिर्भरता यामुळे तुम्ही प्रत्येक अडचणींचा सामना करू शकता. पहिलं पाऊल आहे स्वतःवर विश्वास ठेवणं. तुम्हाला तुमची ताकद ओळखायला हवी आणि तुमचं पाऊल मजबूत करायला हवं. दुसऱ्यांच्या अपेक्षा आणि विश्वासाऐवजी तुमच्या मेहनतीवर, तुमच्या बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवा. एकट्याने चालणं कठीण असतं, यात शंकाच नाही, पण हीच तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. तुमच्या मनातील गोष्टी कोणालाही उघडपणे सांगू नका. रहस्य आणि गोपनीय गोष्टी सुरक्षित ठेवल्या पाहिजेत, तरच तुम्ही सुरक्षित राहाल. त्यामुळे तुमच्या योजना, तुमचे ध्येय आणि तुमच्या कमजोर बाजू फक्त तुमच्यापुरत्याच मर्यादित ठेवा. सावधानगिरीने संबंध प्रस्थापित करा. प्रत्येकावर विश्वास ठेवू नका. नाती तपासण्याचं काम वेळ आणि व्यवहाराने करा. जो तुमच्यासोबत कठीण काळात उभा राहील तोच तुमचा आपला आहे, बाकीचे फक्त नावाचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, आत्मनिर्भर बना. दुसऱ्यांच्या मदतीची अपेक्षा सोडून द्या. तुमच्या पायावर उभे राहण्याचा सराव करा. जो स्वतःचे रक्षण करू शकतो तोच खरा विजेता असतो. शेवटी लक्षात ठेवा, हे जग स्वार्थाने चालतं, पण तुम्ही स्वतःचा स्वार्थ नियंत्रित करू शकता. या तत्वांना आत्मसात करून तुम्ही स्वतःला मजबूत, शहाणं आणि यशस्वी बनवू शकता. तर आता तुम्ही स्वतःच विचार करा, तुम्ही अजूनही त्या नात्यांवर विश्वास ठेवाल का जे फक्त गरजेच्या वेळी आठवतात? तुम्ही अजूनही त्या शेजारी आणि नातेवाईकांना आपले समजाल का जे तुमच्या दुःखात गायब असतात पण तुमच्या यशाने मात्र जळतात? आता वेळ आली आहे शांत राहून शहाणं बनण्याची. शब्दांनी नाही तर रणनीतीने उत्तर द्यावं. भावनांनी नाही तर विवेकाने मार्गक्रमणा करावी. जगाला बदलणं कठीण आहे, पण स्वतःला मजबूत करणं तुमच्याच हातात असतं. तुमच्या निर्णयामध्ये स्थिरता आणा. तुमचा मार्ग स्वतः निवडा, जरी तो मार्ग एकटा असला तरी. कारण लक्षात ठेवा, एकटा तोच असतो जो सर्वात वेगळा विचार करतो आणि सर्वात वेगळा विचार करणाराच एक दिवस इतिहास घडवतो. हा व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला ज्या लोकांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं त्या लोकांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.